सदलगा नगरपालिका अध्यक्ष उपाध्यक्ष निवड 10 मार्चला, जनता दल धर्मनिरपेक्ष गट ठरणार किंगमेकर. सदलगा नगरपालिकेच्या सामान्य जनरल नगराध्यक्ष पदासाठी आणि परिशिष्ट जाती महिला SC महिला उपनगराध्यक्ष पदासाठी निवडणूक कार्यक्रम चिकोडीचे तहसीलदार यांनी 10 मार्च 2025 रोजी जाहीर केली आहे. 10 मार्च रोजीचा नामनिर्देशन सकाळी 10 वाजता, दुपारी 12पर्यंत छाननी, दुपारी 12:30पर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आणि निवडणूक करायची झाली तर दुपारी 1 वाजता निवडणूक कार्यक्रम आणि निकाल असे वेळापत्रक जाहीर केलं आहे.
सदलगा नगरपालिकेवर एकूण 23 निर्वाचित सदस्यांपैकी 10 काँग्रेस गटाचे, 11 भाजप गटाचे आणि 2 जनता दल धर्मनिरपेक्ष गटाचे तसेच चिकोडी सदलगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांना उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. बहुमत सिद्ध करण्यासाठी काँग्रेस आणि भाजप गटाला जनता दल धर्मनिरपेक्ष गटाची साथ घ्यावीच लागणार आहे. त्यामुळे केवळ 2च नगरसेवक असलेल्या जनता दल धर्मनिरपेक्ष गटाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. या 2 नगरसेवकांच्या निर्णयामुळे अध्यक्ष उपाध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवारांमध्ये जटिल संभ्रम निर्माण झाला आहे. सदलगा नगरपालिका अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडते याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.